प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील बुर्ली येथील पुष्पाताई मिठारे या महिला शेतकऱ्यांनी शेतीमध्ये केलेली प्रगती तसेच दूध संकलन करत सुरू केलेल्या व्यवसायातून पुढे दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती करत एक वेगळा आदर्श ठेवला आहे. शेती करत असताना केवळ सेंद्रिय शेतीकडे या पुष्पाताई मिठारे या महिला शेतकऱ्यांनी विशेष लक्ष केंद्रित करीत उच्चांकी उत्पादन या शेतीमधून घेतलं आहे. शेती करत असताना रासायनिक खतांचा वापर टाळून सेंद्रिय खतांचा वापर या प्रगतशील शेतकरी पुष्पाताई मिठारे करतात. याआधी त्यांनी बुर्ली गावच्या सरपंच पदाचीही जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली आहे. 5 एकर शेती असणाऱ्या या शेतीमध्ये सध्या संपूर्ण ठिबक सिंचनाने सौर ऊर्जेवर चालणाऱ्या मोटारीने पाणी पोहोचवलं जातं. एक महिला म्हणून शेती क्षेत्रात तसेच व्यवसाय क्षेत्रात कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला व ही वाटचाल कशी होती हे आपण संपूर्ण विस्तृत माहिती पुढे जाणून घेऊ.
सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील एका महिला शेतकऱ्याने केवळ शेतीच नव्हे, सेंद्रिय शेतीच नव्हे तर इतर उद्योग व्यवसायातही अनेक वेगळ्या पद्धतीने भरभराट घेतली आहे. आज असंच आपण पलूस तालुक्यातील एका महिला शेतकऱ्यांची मुलाखत घेण्यात येथे बुर्ली येथे आलेलो आहोत. बुर्ली येथील यशस्वी उद्योजिका व प्रगतशील शेतकरी पुष्पाताई मिठारे यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. नमस्ते मॅडम.
नमस्कार.
सर्वप्रथम मला तुम्ही शेतीसाठी स्वतः प्रयत्न करून ह्या शेतीमध्ये का उतरलात याविषयी थोडंसं सांगा.
कारण आजकाल कसं झालंय, शेतीत महिलांनी लक्ष घातल्याशिवाय पर्याय नाही. निव्वळ पुरुषांच्या याच्यावर अवलंबून राहून चालणार नाही. कारण स्वतः जर आपण जमिनीत पाय ठेवल्यानंतर जमिनीत काय कमतरता आहे किंवा काय नाही हे आपल्याला सुद्धा जाणवू शकते.
बरोबर.
आणि मी एक महिला शेतकरी असून मी समजा जो मजूर जरी असेल तर त्यांच्याबरोबर स्वतः मी शेतीत काम करू शकते. त्यामुळे मला अनुभव येऊ शकतो ह्या शेतीला काय कमतरता आहे, काय पाहिजे आहे किंवा काय घालावं लागेल हे मी स्वतः अनुभवते. त्यामुळे मला त्यात येणं गरजेचं आहे.
मला एक सांगा, आता पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये एक महिला संपूर्ण ही व्यवस्था हाताळत असताना काही नक्कीच अडचणी आल्या असतील, तो अनुभव आपला कसा होता?
अडचण आला की प्रत्येक जणांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. ही एक महिला काय शेती करू शकते? ज्यावेळी मी शेततळ काढलं त्यावेळी लोक म्हणले ही शेततळ काढणार, ही काय करू शकणार आहे. पण मला कृषी अधिकारी लोकांनी सगळी बऱ्याचपैकी माहिती, अनुभव बऱ्याच त्यांनी दिलेला की तुम्ही शेततळ काढा. कारण पूर्वी आमची जमीन होती क्षारपड जमीन आहे आमची. आमची काय जमीन असती म्हणजे पाहिजे तशी नाही आहे. आणि आमच्या विहिरीचं पाणी पण खारं होतं. त्यामुळे मला जमिनीची सुधारणा करायची होती, जमिनीत उत्पन्न चांगल्या प्रतीचं काढायचं होतं. ठिबक सिंचनमुळे आम्ही काय केलं, अगोदर म्हटले पहिला पाण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. क्षार पाणी नको आहे, चांगल्या पाण्याचे आपण नियोजन करूया. आम्ही नदीचं पाणी अगोदर तळ्यात पाडलं आणि त्याच्यानंतर आम्ही नदीतलं पाण्याचा जो तळ्यातलं ठिबकद्वारे आम्ही उचलून शेतीला पुरवठा चालू केला.
जर आपल्याला जर चांगल्या प्रतीचं उत्पन्न काढायचं असेल तर त्यात प्रयोग करणं गरजेचं आहे, त्याशिवाय होणार नाही.
गरजेचं आहे. नक्कीच. आता आपल्याकडे एकूण किती क्षेत्र शेती आहे, त्यामध्ये कोणकोणती पिके घेतात, या शेतीसाठी कोण कोण हातभार करते, याविषयी थोडंसं जरा सविस्तर सांगा मॅडम.
आमची इथं 5 एकर एका तळाला जमीन आहे, पूर्ण सगळी ठिबक सिंचनवर आहे, शेततळ आहे.
ओके. बर.
आता मी सौर ऊर्जेचं सुद्धा मी प्लॅन आपण आता 2 वर्षाला मी सौर ऊर्जेवर सुद्धा ते काम आता आम्ही चालू केलेलं आहे. आमचं आता लाईटवरचं सगळं काम थांबवलेलं आहे, सौर ऊर्जेवर आता चालू आहे.
बर. आता सौर ऊर्जेवरती आपण पाणी किंवा बाकीचं जे काही व्यवस्थापन आहे ते सौर ऊर्जेवरती असणार आहे.
हो हो, चालू आहे, सौर ऊर्जेवर ते चालू आहे. आणि चांगल्या प्रतीचं उत्पन्न निघते, त्याला पाहिजे तेवढंच आपण पाणी देऊ शकते, पाणी जास्त सुद्धा होऊ शकत नाही. आणि ठिबक असल्यामुळे काही अडचण येऊ शकत नाही. आणि आम्ही शेतीत सगळा ऊस आहे, भाजीपाला असतोय, हरभऱ्याची पिकं आम्ही घेतो या, सोयाबीन वगैरे घेतो या, नाही असं नाही.
बरोबर.
आणि आंतरपीक म्हणून माझा भाजीपाला सतत त्यात असतेच, नाही असं नाही. मी एक वर्षी सलग 2 वर्ष, 2 ते 3 वर्ष ऊसाच्या लागणीमध्ये कोथिंबीरीचं उत्पन्न घेतलं. 3 महिन्याच्यात मी लाख लाख रुपयाचं उत्पन्न काढलेलं आहे.
बापरे.
नुसतं विस्कटून फक्त उकडून महिलांना फक्त पेंढ्या बांधायचं काम केले, टोकायचा सुद्धा मी खर्च वाचवलेला आहे.
नक्कीच.
सरीत फक्त नांगरटीच्या पर विस्कटले आणि त्याच्यातच आम्ही लागण केलेली आणि त्याच्यातून 1-1 लाख रुपयाचे सलग 3 वर्ष मी उत्पन्न काढलेलं आहे.
बरोबर आहे. उत्पन्न घेतलेलं आहे.
हो.
मग नक्कीच आपण आता प्राधान्याने शेती करत असताना ऊस पिकाला प्राधान्य दिले किंवा आणखीन काही पिकांचा प्रयोग केलेत, ऊसामध्ये भरपूर आपल्याला म्हणजे चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळालेलं आहे, असं काय म्हणजे आता सध्या आपण प्रामुख्याने ऊसच पीक जास्त प्रमाणात घेतोय किंवा काय, असं काय असणार आहे म्हणजे
नाही नाही, ऊस असते, आंतरपीक माझं सोयाबीन वगैरे असतात, गहू असतोय, हरभरा असतोय.
इतर पिकं? बर.
फक्त गहू जास्त आम्ही करत नाही, हरभरा पीक आंतरपीक घेऊ शकतोय, सोयाबीन आंतरपीक असते.
बर.
1 किलो मी सोयाबीनचं बियाणं टोकलेलं, माझं 8 क्विंटल सोयाबीन निघालं होतं.
बर.
क्रांती अग्रणी मला वाटते 265 का काय काय म्हणजे नक्की नंबर त्याचा मला माहिती नाही तो, पण ते क्रांती अग्रणी म्हणून होतो, बारीक बियाणं होतं.
बर.
एकच बियाणं टोकल्यानंतर जवळजवळ 2 ते 2.5 फूट झाड आणि त्याला फुटवा पण भरपूर असायचा. त्यावेळी 8 क्विंटल सोयाबीन निघालं तर नुसत्या 20 गुंठ्यात.
बर. मग ही शेती करत असताना आपण आता नक्कीच पूर्वीपासून आता या परिसरात आल्यानंतर एक प्रगतशील शेतकरी, पण प्रगतशील शेतकरी असून सुद्धा सेंद्रिय खतांचा वापर जास्त प्रमाणात करणारे शेतकरी म्हणून तुमचं नाव प्रामुख्याने घेतले जाते. मग हे सेंद्रिय शेतीच का, म्हणजे सेंद्रिय शेतीच तुम्ही वापर का करताय? रासायनिक खत, सेंद्रिय खत यामध्ये इतका तुम्हाला वेगळेपणा का जाणवून आला आणि हे तुम्ही का असं वेगळे प्रयोग का सुरुवात केले, त्यामुळे तुम्हाला उत्पन्नामध्ये वाढ दिसून आली किंवा काय नक्की कारण काय?
सेंद्रिय शेती कसं करणं काळाची गरज आहे. शाश्वत जर आपल्या मुलांना जर जमीन जर जर शाश्वत ठेवायचं असेल तर सेंद्रिय शेतीकडे वळणं गरजेचं आहे. रासायनिक खतामुळं बेसुमार रासायनिक खताचा वापर होतोय, तात्पुरतं आपल्याला उत्पन्न निघालेलं दिसतंय, पण कायमस्वरूपी ते उत्पन्न आपल्याला निघू शकत नाही. कायम तर कालांतराने हा या जमिनीचा भरमसाठ पाण्याचा वापर किंवा रासायनिक खत याच्यामुळे जमीन निकृष्ट दर्जाचा निर्माण होणार, भविष्यात मुलांना त्या जमिनी वापरता येणार सुद्धा नाही.
त्यासाठी आम्ही हा नियोजन केलेलं आहे की
म्हणजे रासायनिक खत वापरल्यानंतर जमिनीला सुद्धा कुठेतरी हानी पोचते असं आपल्याला.
हो होय, हानी पोचत्या, 101% हानी पोचत्या.
बरोबर आहे.
त्यातनं पाहिजे तसा आणि सुरुवातीला एक 2-3 वर्ष आपल्याला उत्पन्न निघालेलं दिसतंय, त्याच्यानंतर त्याचं उत्पन्न पाहिजे तसं निघू शकत नाही.
निघू शकत नाही. मग आपण आता शेती करत असताना इतर काय म्हणजे पशुपालन वगैरे केले का? याचं कसं काय व्यवस्थापन असू शकतं?
पशुपालन म्हणजे माझी गाई म्हैसी वगैरे आहेत.
बर
झालं तर मी कुक्कुटपालन केलते, शेळी पालन वगैरे केलेलंच होतं, नाही असं नाही.
बर बर बर
झालं तर दूध डेअरी पण माझी स्वतःची आहे. मी दूध डेअरी जवळजवळ आता 20-22 वर्ष झाले मी स्वतः दूध डेअरी चालवते.
बर बरोबर. नक्कीच आता ह्या दूध व्यवसायाकडे आपण वळणारच होतो, पण दूध व्यवसायाकडे तुम्ही का वळालात? कारण एक शेती करत असताना अचानक तुमची फारशी काही जनावरही नाही येत असं तुम्ही म्हणता, मग ह्या दूध व्यवसायामध्ये तुम्ही का आलात?
शेतीला पूरक धंदा म्हणून आपल्याला महिलांना काहीतरी पाहिजे. निव्वळ शेतीत आपल्याला काही परवडत नाही.
पाहिजे, बरोबर आहे. बरोबर आहे.
पूरक धंदा, पूरक व्यवसाय काहीतरी पाहिजे म्हणून मी ह्या दूध धंद्याकडे वळले.
दूध व्यवसाय. मग आता हे दूध व्यवसायाचं संकलन कोण बघतंय किंवा हे कशा पद्धतीचं व्यवस्थापन सगळं आपल्या माध्यमातून होतंय ते?
जवळजवळ मी 22 वर्षाले मी स्वतः ज्यावेळेला फॅट मशीन चक्रावर काढायची होती त्यावेळेपासून मी स्वतः काढत होते. फॅट मशीनवर फॅटा काढणार, त्यांचा दर असेल ते फॅट प्रमाण देणार.
बर
राजाराम बापू दूध संघालाच मी दूध घालते.
बर.
त्यांच्या ज्या योजना आहेत, शेळी पालन हे पाळी पालन किंवा रेडी पालन, त्याचं अनुदान शासनाचं अडीच अडीच हजार रुपये अनुदान मिळत होतं, ते स्वतः मी घेतले.
हम्म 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 हम्म
आणि 3 वर्षाच्यात मी म्हैस तयार केलेली आहे.
हम्म.
2.5 वर्षाच्यात पाडीची गाय तयार केलेली आहे.
बर बर.
त्याचं 25-25 लिटर दूध सुद्धा मी स्वतः काढते.
हम्म
आमच्या 3-4 गायी, 2-3 म्हशी होत्या, नाही असं नाही, सर्व स्टार्टला.
हम्म हम्म.
आता मी माझ्या वयाच्या मानाने मला काही ते जनावरांचं जास्त होत नाही म्हणून आपले मी थोड्या प्रमाणात केलेलं आहे.
होत नाही. मग आता ह्या दूध व्यवसायात आल्यानंतर नक्की संघर्ष हा असणार आहेच, पण हा संघर्ष कशा स्वरूपाचा होता किंवा या महिलेकडे बाबा दूध आपण देतोय हे कितपत डेअरी दीर्घकाळ टिकेल किंवा काय, असं तुमचा अनुभव काय होता यामध्ये संकलन केंद्रामध्ये आल्यानंतर?
सुरुवातीला मी डेअरी चालू केली तेव्हा म्हणजे 4 ते 5 लिटर दूध होतं.
बर
इतर सगळ्या लोकांना मी प्रवृत्त केलं की मला दूध डेअरीला, मी स्वतः डेअरी चालवणार आहे, मला दूध संकलन करायचं आहे, तुम्ही दूध मला घाला.
बर.
लोकांनी सुरुवातीला नानू नानू करत कोणी लिटर 2 लिटर असं करत मी 5 ते 7 लिटर दूध मी संघाला पाठवत होते.
हम्म
त्याच्यानंतर ज्यावेळेला माझा लोकांना अनुभव आला की खरोखरच 15 दिवसाला 10 दिवसाला आमची बिलं व्यवस्थित देत्या, व्यवस्थित आम्हाला खाद्य पुरवत्या, चांगले संघाच्या ज्या योजना आहेत त्या आम्हाला सांगत्या.
हम्म हम्म हम्म
कारण मुरा घास झालं तर लसूण घास, आफ्रिकन स्टॉल मक्का ही बियाणं सुद्धा मी संघामार्फत लोकांना देण्याचा प्रयत्न करते, नाही असं नाही.
हम्म हम्म
आणि त्याचा बऱ्याच लोकांना महिलांनी पण अनुभव घेतलेला आहे, स्वतः त्यांनी लावलेला आहे, जनावरांनी ते वापरलेलं आहे.
हम्म.
मग मी बऱ्यापैकी त्यांना चांगल्या प्रकारचे सहकार्य करत असताना ते माझ्याकडे काय येऊ नयेत.
बरोबर.
आज सगळ्यात जवळजवळ 30 ते 35 उत्पादक माझ्याकडे आहेत तसे आहेत.
हम्म
फक्त कसं झालंय की आज दूध डेअरी सगळीकडे चालू झालेले आहेत, घरटी लोक फिरून गोळा करणारे झालेले आहेत, आणून कोण घालायचं हा प्रश्न लोकांच्या पुढे निर्माण झालाय.
हम्म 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 हम्म. मोठा आहे, बरोबर.
त्यामुळे जाग्यावर येऊन नेणारे काही लोक आहेत, त्यामुळे काही लोक त्यांना एक टाइमचं घालतात, पण एक टाइम सुद्धा माझ्याकडे अजून दूध आणून घालणारे आहेत.
आहे आहे आहे. हे संपूर्ण तुम्ही प्रक्रिया करत असताना आता सध्या आपलं संकलन किती आहे?
आता माझं संकलन बघा 250 लिटर दूध आहे माझं.
250 लिटर दूध आहे. आता ह्या दूध व्यवसाय करत असताना दुधाचे प्रोडक्ट सुद्धा आपण बनवता, हे नक्कीच प्रोडक्ट कोणकोणत्या स्वरूपाचे आहेत?
हो,
हे बनवण्यासाठी वेगळी काय एक यंत्रणा आहे किंवा घरीच बनवता किंवा कशा स्वरूपाचं आहे?
आता सध्या तरी मी माझी काही यंत्रणा वगैरे काही नाही. मी स्वतः जे लागते ते आम्हाला घरात घरच्या स्वरूपी हे पेढे स्वतः माझे मीच करते, झालं तर खवा घरात माझे मीच करते, झालं तरी बासुंदी सुद्धा माझे मी स्वतः घरात करते. कोणी पाहुणे कोण आले 50-50 लोकांचं जरी करायचं असलं तर आमचं आम्ही घरात करतो. मी कधीही बाहेरचे विकत आणत नाही. श्रीखंड सुद्धा आमचं आम्ही स्वतःच करतोय. फक्त आता माझ्या भविष्यात पेढ्याचा प्रोजेक्ट राबवायचं नियोजन माझं चाललेलं आहे.
आहे.
मशीन वगैरे घेऊन मी करणार आहे, कारण आमच्या इथं आता हायवे टच व्हायला लागला ना इथं, त्याच्यामुळे मी ह्या दुधाला पूरक धंदा म्हणून मी आता पेढ्याचा व्यवसाय करणार.
हा. आता ही संपूर्ण प्रक्रिया हाताळत असताना नक्कीच एक पुरुषांवरती जितकी जबाबदारी असते त्याहून अधिक जबाबदारी तुम्ही स्वीकारून ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडताय असं दिसून येते. हे संपूर्ण करत असताना कुटुंबातील व्यक्तींची कशा स्वरूपाची मदत असते किंवा तुम्ही हे संपूर्ण कसं हाताळताय, तुमच्यावरती ताणतणाव नक्कीच येत असणार, हे कशा स्वरूपाचं तुमचं दिनचर्या असते याविषयी थोडंसं माहिती सांगा.
माझ्याकडे तरी मी कुठं बाहेर गेले वगैरे तरी माझा मुलगा, सून किंवा मालक हे दूध डेअरी बघतात, नाही असं नाही, पण शक्यतो मी जास्त बाहेर जाण्याचा प्रयत्न जास्त शक्यतो करत नाही.
हा.
तरी पण मी जातेच काहीतरी कार्यक्रम वगैरे निमित्त 15-15 दिवस सुद्धा जाते मी फिरतीला वगैरे, नाही असं नाही.
टाळ.
त्यावेळेला मुलगा, सून, मालक बघतात, नाही असं नाही.
आता एक महिला म्हणून हा संपूर्ण अगदी शेती असेल, शेतीनंतर तुमचा दुग्ध व्यवसाय असेल, म्हणजे व्यवसाय प्लस आपली जी शेती आहे, हे संपूर्ण प्रक्रिया बघत असताना एक महिला म्हणून एक तुम्ही धाडसानं पाऊल टाकले, त्यामध्ये आपण यशस्वी झाला आहात. नक्की इतर महिलांनी तुमचा आदर्श घेणं स्वाभाविकच आहे. याविषयी तुम्ही महिलांसाठी काय वेगळा संदेश आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही देणार?
महिलांसाठी मी बचत गट काढलेले आहेत. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना कुक्कुटपालन, शेळी पालन किंवा जनावरांचे संगोपन कशा पद्धतीचं करायचं अशा पद्धतीचे वेगवेगळी प्रशिक्षण आपल्या कृषी खात्यामार्फत किंवा राजाराम बापू दूध संघामार्फत आयोजन करून त्या लोकांना प्रवृत्त करण्याचा मी प्रयत्न केलाय. आणि बऱ्याच महिलांनी असे जनावर घेऊन त्याच्यातून बरीच प्रगती अशी केलेली पण आहे, नाही असं नाही.
तुम्ही तुमच्याकडून काय मार्गदर्शन द्याल किंवा काय सल्ला द्याल?
भविष्यात त्यांनी स्वतःच्या पायावर उभा राहून चार पैशाची मिळकत स्वतः करायला शिकलं पाहिजे. निव्वळ दुसऱ्यावर अवलंबून राहिलं नाही पाहिजे. आणि नवऱ्याच्या जोडीला खांद्याला खांदा लावून तिनं स्वतः सुद्धा काम केलं पाहिजे.
काम केलं पाहिजे.